माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आता होळी खेळायला जाणार आहे आमच्या सोसायटीमध्ये. लिशा ऑलरेडी गेलेली आहे, ती सकाळी आठ वाजल्यापासून खाली गेलेली आहे होळी खेळायला. आणि मी तुम्हाला दाखवते आमच्या सोसायटीमध्ये काय चालू आहे ते.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
सो तुम्ही इथे बघताय, हे बघा इथे सगळी लहान मुलं खेळतायत, मोठी माणसं पण आहेत. आणि या साईडला सुद्धा मुली, मुलं, बायका सगळे दिसतायत, खेळतायत. फुल सगळीकडे डी जे लावलेला आहे आणि एकदम भारी वातावरण आहे. आता मी खाली जाईन तेव्हा अजून आपल्याला कळेल काय काय चालू आहे मजा ती. माझ्यासुद्धा सगळ्या मैत्रिणी येणार आहेत. या बघा बादल्या घेऊन, पाणी भरून, कलर टाकून कुणाच्या तरी अंगावरती टाकण्यासाठी या मुली चाललेल्या आहेत. तुम्हाला बघत असेल बादलीमध्ये हिरव्या रंगाचं पाणी आहे. आणि इथे तर पूर्ण टँकर लावलेला आहे आणि फुल ऑन पाणी टाकण्याचा प्रकार चालला आहे इथे. फ्रेंड्स, ऑफकोर्स माझा हा व्लॉग एकदम छोटा असणार आहे, फार मोठा मी करणार नाहीये, कारण मला
नहीं, मैं नहीं मानता.
मला सुद्धा होळी एन्जॉय करायची आहे, रंग खेळायचा आहे आणि माझ्याही मैत्रिणी आज रंग खेळायला येणार आहे. तर मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते. मी केसांना भरपूर तेल लावलंय आणि केसाचा एक मस्त बो घातलेला आहे, तोंडाला माझ्या पूर्ण तेल लावलेलं आहे.
शाबाश बेटा.
नख, तुम्ही माझी नखं बघत असाल तर नखांना सुद्धा मी असं नेल पॉलिश फासलेलं आहे. माझ्या नखांमध्ये कलर जाणार नाही आणि माझे नेल्स व्यवस्थित राहतील. गोल्डन कलरचं माझ्याकडे नेल पॉलिश होतं, जे थोडंसं छान वाटलं मला, माझ्या ड्रेसवर जात आहे. आणि आणि हे जे नेल पॉलिश आहे तुम्ही बघताय, हे आतून बाहेरून सगळीकडून लावलेलं आहे, ज्याच्याने माझे नेल्स बिलकुल खराब नाही होणार.
हे बघा, तुम्ही बघताय आजूबाजूच्या स्किनला मी पूर्ण नेल पॉलिश लावलेलं आहे, ज्याच्याने माझ्या नखांमध्ये रंग जाणार नाही आणि थोडंसं सेफ राहील.
पायाला सुद्धा मी नेल पॉलिश असं फासलंय, कलर फासतो तसं.
बाजूची जी स्किन आहे ती सुद्धा व्यवस्थित राहील आणि पायामध्ये जर माझा कलर गेला तर नेल्स माझे सेफ राहतील.
बघितलेलं आहे की नखांचा कलर सगळ्या म्हणजे चेहऱ्यावरचा कलर निघून जातो, पण नखांवरचा कलर अजिबात निघत नाही आणि नखं एकदम खराब होतात. आणि आपण स्वयंपाक करतो, जेवतो, त्यावेळेला आपल्या तोंडामधून तो कलर जातही असेल पोटामध्ये.
देखा, धीरे धीरे सींग निकलने शुरू हो गए, ये चाहिए वो चाहिए वो चाहिए.
सो सो फटाफट फटाफट मी रेडी झाली आहे. आणि हे जे थोडंसं पिंक दिसतंय ते ब्लशर नाही. काल रात्री आम्ही गुलाल खेळला होता. काल रात्री जेव्हा होळी दहन होतं, होलिका दहन, त्यावेळेला थोडा गुलाल खेळलेला होता, त्यामुळे हे पिंक झालेलं आहे. आता खाली जाते, आपण बघूया खाली गेल्यावर काय होतंय.
हे बघा, तुम्ही बघताय इथे, बापरे, ही मुलं खूप होळी खेळतायत. हॅपी होली.
फ्रेंड्स, तुम्ही पाहताय इथे मस्त डी जे लावलेला आहे आणि भरपूर लहान मुलं, मोठी माणसं अशी मस्त होळी खेळतायत. मला आत्ता इथे खूप क्राऊड कमी वाटते, अजूनही लोक खाली येत आहेत.
आईलाच रंग होता. हॅपी होली.
आम्हा मायलेकींचा रंग लावण्याचा प्रकार चालू आहे.
देख लो, आपस में चल रहे हैं. हैप्पी होली. मेरे भी इधर देख ले कैसे कलर. हॅपी होली. माझ्या मैत्रिणी आहेत, नुसतं फोटोशूट करत बसा. चलो हाय करो गर्ल्स. टोपी वाली महिला अच्छी लग रही है.
आणि तुम्ही बघताय मला खाली येऊन दहा मिनटं पण झालेली नाही आहेत आणि मी पूर्ण रंगाने माखलेली आहे. आणि तुम्ही पाहताय डोकं सुद्धा खराब झालेलं आहे माझं आता. आता मी मागून जाऊन हळूच कोमलच्या डोक्यावर रंग टाकते, कारण तिने माझ्या डोक्यात खूप जास्त कलर टाकलेला आहे. आणि हिला अजून रंग टाकायचा आहे माझ्यावरती. अचानक आमचं लक्ष नसताना कोणीतरी बादलीतून खूप सारं पाणी टाकलं. हातामध्ये कलर्स घेऊन आम्ही इथे व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करत होतो.
आणि मी माझे गॉगल्स घ्यायला गेले होते, कारण आता ऊन खूप वाढलंय.
आणि होळीच्या दिवशी जर कोणी साफसुथरी महिला दिसली तर तिला पटकन खराब करायचं, याच्यामध्ये सगळ्या लेडीजला खूप भारी वाटत होतं. ही माझी मैत्रीण आहे मितांशी, जी अशी मस्त आली होती स्वच्छ, आणि आम्ही तिला दोन सेकंदामध्ये पूर्ण रंगवून टाकलेली आहे. तुम्ही बघू शकताय बिचारी दोन मिनिटं खाली आलेली होती आणि ती पूर्ण पूर्ण रंगलेली आहे. ती काही करूही शकली नाही बिचारी, सगळ्यांनी तिच्यावर अटॅक केला. माझी मैत्रीण प्रज्ञा घरातून छान रंगाचं ताट घेऊन आलेली होती, ज्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे रंग होते आणि ते रंग घेऊन खूप खूप सगळेजण नाचत होते. दीड तासाच्या वर झालेला आहे. लेडीज सगळ्या डान्स करतायत. अं, कुणाचेही चेहरे इथे ओळखू येत नाही आहेत, पण मजा फुल ऑन येते आहे. होळी आहे आणि झिंगाट सॉन्ग जर तिथे लागलं नाही तर काय मजा आहे. काही वेळानंतर आम्ही झिंगाट सॉन्ग लावलं आणि त्याच्यावरही बायका खूप खूप नाचल्या.
आता उंधाळ झालो या, मग बधीर झालो या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
हॅपी होली बोल, हॅपी होली. सगळी लहान मुलं एकच काम करतायत, टँकर मधलं पाणी भरून घेतायत, बादल्यांमध्ये आपल्या मै-, मित्रमैत्रिणींवरती उडवण्याचं ट्राय करतायत.
बादल्या भरून घेऊन चालले, बघा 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 कसं चाललंय.
आईला भिजवण्यासाठी मुलं इथे पाण्याने भरलेल्या बादल्या घेऊन आईवर टाकायला चाललेले आहेत आणि दोन तीन वेळा असं झालेलं आहे की आयांनीच त्या बादल्या त्या मुलांवरती उलट्या केलेल्या आहेत.
जली ना तेरी भी जली ना.
तर फ्रेंड्स, असा होता माझा होळीचा दिवस, ज्याच्यामध्ये मी प्रचंड रंग खेळला, माझ्या सगळ्या लेडीज मैत्रिणींबरोबर खूप धमाल केली आणि खूप डान्स केला आणि खूप वेड्यासारखे हसलो सुद्धा. I hope तुम्ही सुद्धा होळीची खूप खूप मजा केली असेल. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही होळीला काय केलं आणि या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत बाय.
मराठी में कैसे, रुको ना, मराठी में कैसे बोलेंगे? होळीच्या शुभेच्छा.